सर्व गोड ताईंचं दादांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. सर्वजण मजेतच असाल आणि मजेतच असायला हवं. तर गौरी गेलेल्या आहेत आणि गणपती बाप्पांचंही विसर्जन झालेलं आहे आणि आज आई निघालेली आहे. कालच तिला दवाखान्यामध्ये दाखवलं. तिला दोन्ही डोळ्यांमध्ये मोतीबिंदू आहे, त्याच्यामुळं दोन्ही डोळ्यांचं ऑपरेशन करायचे. पहिल्यांदा एका डोळ्याचं करायचे आणि त्यानंतर मग दुसऱ्या डोळ्याचं करायचे. त्याच्यामुळं तिची निघण्याची गडबड चालू आहे आणि माझाही स्वयंपाक चालू आहे. आज मी गवारीची भाजी बनवायला लागलेली आहे आणि आईचंही आवरून द्यायचे. आधीच गौरी पाठोपाठ गणपती बाप्पाही गेल्यामुळं घर आधीच रिकामं वाटायला लागलेले आणि त्यात आई निघाल्यामुळं अजूनच रिकामं वाटायला लागलेले. पण आईलाही ऑपरेशन सांगितलेलं असल्यामुळं तिला जाणं भागच आहे आणि अजून एकदा सेकंड ओपिनियन घेण्यासाठी अजून एकदा डॉक्टरांना दाखवायचे. त्याच्यामुळं मी जास्त काय आग्रह केला नाही. ऑपरेशन इथल्या तर डॉक्टरांनी सांगितलेले. आणि आज आईच्या साड्या इस्त्री करायच्यात, तिच्या कॉटनच्या साड्या आहेत. मी खरं म्हणजे माझ्याही साड्या कधी इस्त्री करत नाही, पण तिच्या कॉटनच्या साड्या आहेत आणि कॉटनच्या साड्या किती चुरगळतात, त्यामध्ये निऱ्यामध्ये जास्त चुरगळलेल्या आहेत. त्याच्यामुळे तिच्या साड्या आता मी इस्त्री करायला लागलेली आहे. कॉटन किंवा कुठल्याही कपड्याला इस्त्री करताना त्याच्यावरती थोडंसं पाणी मारलं तर इस्त्री छान होते आणि एकदम कडक होते. त्यामुळं आता मी ही साडी पसरून घेतलेली आहे आणि मी आता हे आईच्या साडीला इस्त्री करायला लागलेली आहे. साध्या सिंथेटिक साड्या असतील ना तर त्याला इस्त्रीची काय आवश्यकता नसते, पण कॉटनच्या साड्यांना इस्त्री करावीच लागते, खूपच चुरगळतात आणि एकदम मध्ये म्हणजे निऱ्यामध्ये जास्त चुरगळल्या जातात, त्याच्यामुळे त्याला इस्त्री ही लागतेच. तर आता ना साड्यांना इस्त्री करून घेते आणि सगळं आवरलं की मग आता आम्ही निघणार आहोत. आईला सोडवायला मीही जाणार आहे स्टँडवरती. आईकडं महालक्ष्मी नसतात आणि आमच्या घरी महालक्ष्मी ह्या पहिल्यापासूनच आहे. महालक्ष्मी ही खरं म्हणजे ना एकत्र कुटुंबात पाहिजे, म्हणजे खूप जावा दोन तीन जावा असतील, सगळे मिळून करतील तर तेव्हा छान जास्त छान वाटतं. पण एकट्या व्यक्तीवरती सगळ्या गोष्टींचा खूप ताण येतो, त्याच्यामुळे ना मी प्रत्येक वर्षी आईला बोलवत असते. म्हणजे ना मलाही तेवढंच बरं होतं, थोडीशी मदतही होते आईची आणि आई आल्यामुळे ना घर भरल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळं मला मी प्रत्येक वेळेस आहे ना आईलाही महालक्ष्मीला बोलवत असते.
टाका भाऊ, तुमची इथे सांगतो. करा करा. एक
तुला पिशवी दे.
सगळं आवरलेलं आहे, आईची ओटी भरलेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत आईला बस स्टँडवरती सोडवायला. आईला बसमध्ये बसवून द्यायचं आहे, त्याच्यामुळे आता हे स्टँडवरती आलेलो आहे आणि आता बघायचं आहे कुठली बस मिळते ते.
स्वारगेट पुणे. ए, ही बी चालली आहे, ही बी चालते स्वारगेट पुणे. अहो पुणे तेरे मार्गे सोलापूर आहे. स्वारगेट.
वेळेवर पोचल्यामुळं गाडी लगेच सापडली, त्यामुळं आईला आता बसवून दिलेले आणि आता आलेलो आहोत आम्ही सोन्याच्या दुकानात. आम्हाला चांदीची एखादी वस्तू घ्यायची लहान बाळासाठी, तर त्यासाठी चांदीचे वाळे आणि हातातलं ते पाहतोय, तर त्यासाठी ह्या सोन्या चांदीच्या दुकानात आलेलो आहे. केवढी महाग झाली आहे चांदी, सामान्य व्यक्तींना तर चांदी घेण्याची हिंमतच नाही असं काम झालेलं आहे. त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहेत वाळ्यामध्ये किंवा हातातल्या मनगट्यामध्ये, पण चांदीच्या किमतीच खूप वाढलेल्या आहेत.
भाराला चाळीस रुपये वाढले.
छोटे छोट्या पैंजणाच्या किमतीसुद्धा तीन आणि चार हजाराच्याही पुढे आहेत. इतकी महाग चांदी झालेली आहे. तर आम्ही अशा भरपूर पैंजण बघितले. हे घुंगरांचे वाळं मला आवडले, त्यामुळे आता हे वाळं सिलेक्ट केलेले छान आहेत. पायामध्ये बाळाच्या घातल्यानंतर त्याचा छान असा आवाज येईल. आज चांदी किती हो?
नऊशे साठ पंजनाची, तेराशे रुपये जोडव्याचे. जोडव्याचे बाराशे होते, लगे तेराशे झाले.
चांदीचं वाळं घेतलेले आहेत आणि आता बाळासाठी कपडे घ्यायचे आहेत, त्यासाठी आता आम्ही निघालेलो आहोत कपडे घेण्यासाठी. लहान मुलांच्या कपड्यामध्ये भरपूर व्हरायटी असतात, पण एक नाही लहान मुलांना कपडे घेताना ना त्यांना ते इझिली घालता आले पाहिजेत आणि त्यांनाही कुठंही टोचलं गेलं नाही पाहिजे. खडे वगैरे असतील ना तर कपडे ते टोचतात आणि ते मुलांना घालावीशी वाटत नाही, रॅशेस येतात.
जखमा वगैरे होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं असा साधा सिंपल ड्रेसच घेतला की जो कुठेही टोचणारा नाही आणि घालण्यासाठी भरपूर इझी आहे. असा हा ड्रेस आम्ही घे सिलेक्ट केलेला आहे. आणि आता आहे ना आम्ही निघालेलो घरी येऊन आम्ही आता आहे ना निघालेलो आहे बाळाला भेटायला. आमच्या ताईंच्या नातीला भेटायला निघालेलो आहे. आणि हे त्यांचं घर आहे, त्यांचं घर हे शेतामध्येच आहे. आम्ही संध्याकाळी त्यांच्या घरी गेलेलो आहे. त्यांनी हे नवीनच घर बांधलेले, जास्त दिवस नाही झाले, चार पाच वर्षापूर्वीच घर बांधलेले.
इकडे ये. हो. काय माझ्याकडे बघ.
आइसक्रीम खाने से मुझे दांतों में बहुत झनझनाहट होती थी. मुझे लगा ये अपने आप ठीक हो जाएगी.
गाला काय झाली पण नाही टोपलं. काय दादा ते हात धुवा लागतील बरं खरं.
अजून पुसेला ह्यो काप हे
शेपूट शेपूट कसले बाय.
नाही धुवावं लागत.
food बघ बसते तिला धर. मामा इकडे डेमो बघा. बस इकडे.
काय खरं नाही बघ बघ.
राणे बस इकडे.
अयो, तिचं नाव काय?
डॉली
डॉले डॉले.
ए डॉली इकडे ये.
डॉली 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 घे.
जा जा आण, आण.
नग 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 नग. ए, ये पी, ये पी, ये पी.
ए, आहे.
नाही येते मागे नाही जात तुझ्यावर. तू बस.
कोणाला टाक आलोय म्हणावं, बुकिंग झालंय हो ना गई म्हणावं. दोघीला बी सांगा आपलं.
बाप्पा आहेत का?
ओ
हे आता घालू का? असं घालू घालू का?
ही काढू का?
हा, काढ. डायपर
नाही नाही, हे- यात व्हिडिओ शूटिंग मध्ये मोठी दिसती आणि परत इथं सुद्धा दिसती आता हो इथं लगी.
हा हा, तिथं सुद्धा दिसणार.
आणि लय छोट प्रत्यक्षात लय बारकी दिसतीय.
भारी. हो, तेच की. मी बी म्हणा चांगलं झाले, तगडं झाले.
म्हणजे असं सहा महिन्याचं म्हणलं जरा गुटगुटीत पाहिजे होतं ना.
हा, पाहिजे. चांगलं बसलं. हा बसलं. हा.
कणे कसे दिसतंय हे पिल्लू?
छान दिसतंय.
पावटा पावट्याचा.
आणि आता तिथे ही संतू काका नाव आहे ना काय टायर नाव आहे ना पंक्चर झाले लय अपघात होता. गाडी गेला ए चला.
मामी आती, मामी आती,
नका आता बाहेर चला.
मामी.
बॅकलॉग सगळा भरून काढलाय पाक असेल ती पाक राहायला आता होईल.
अहो ते हे काय म्हणला त्या दिवशी विक्रम, त्याला कोण मित्र आहे त्याच्यात? लय भारी झालं. लाईट लाईट पडत लय भारी झालता त्यामध्ये. आता जरा आजारी पडल्यामुळे, नाही तर लय मस्त झालं.
टॉमी.
टॉम उठून उभा राहा. जेम्स, जेम्स, चल उठ उठ. हा हा, इकडे या. नाही, बाई, ते ये.